नमस्कार. सर्वांनाच वाटत असते का आपलं आरोग्य चांगलं राहावं, तुम्हाला सुद्धा वाटत असेल. तेथही एक गोष्ट अशी घडली ना तर सोन्याहून पिवळं असते. म्हणजे जर आपल्याला एखादा असा मार्गदर्शक सापडला जो डेली रोजचं आपल्याला आरोग्य सल्ला देईल, तोही आपल्या वयानुसार, आपल्या आ प्रकृतीनुसार, आपल्या आरोग्यानुसार, आपल्या वजनानुसार. असंच मी एक ॲप्स स्वतः बनवलं, स्वतः डेव्हलप केलं, मी स्वतः कोड लिहिला आणि ते ॲप्स गुगल प्ले स्टोअरवर टाकलं, मा माझी स्वतः माझी कंपनी. तर ते ॲप्स मी सर्वांसाठी फ्रीमध्ये दिलं भावांनो. म्हणजे इतरांची काळजी घेण्यासाठी, इतरांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी मी स्वतः माझ्या तब्येतीचा विचार नाही केला. पाच महिने झटलो, दिवस रात्र मेहनत घेतली, माझी प्रकृती खराब केली. कासाठी? तुमची प्रकृती चांगली व्हावी हा माझा त्यामागचा उद्देश होता. चला तुम्हाला डायरेक्ट त्या ॲप्समध्ये घेऊन जातो आणि कसं वापरायचं सर्व काही सांग सांगतो. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. आता हे बघा, मी इथं प्ले स्टोअर ओपन केलं, गुगल प्ले स्टोअर प्रत्येकाच्या फोनमध्ये असते. इथं आपण शोध बटनावर टाईप करू. आता हे बघा, माझी प्रकृती डेली टिप्स इथं आपण टाईप केलं. हां, टाईप केल्यावर समोर हे बघा, माझी प्रकृती डेली टिप्स हे ॲप्स समोर येते. आता तुम्ही प्रथम असल्यामुळे तुम्हाला इन्स्टॉल हे बटन दिसेल. मी डाउनलोड केलं असल्यामुळे मला हे उघडा बटन दिसते. आता मी येथे उघडा बटनावर क्लिक करतो. हे बघा, क्लिक केल्यानंतर आता हे बघा, तुम्ही आता सर्वप्रथम लोक आहेत त्यामुळे तुम्हाला असा मेसेज दिसते. हे बघा, परवानगी आहे. परवानगी कशासाठी देणार आहे म्हणजे हे ॲपमध्येच असते परवानगी, तुमची परवानगी. म्हणजे तुम्हाला एक आठ वाजता सकाळी रोज आरोग्य सल्ला मिळेल परवानगी दिली तर. तर इथं तुम्ही अशी परवानगी द्या आणि अशी अनुमती द्या. आता हे बघा, आता येतं पहिलं काय आहे, सामान्य प्रकृती आहे. कारण कारण ॲप्स तुम्ही आत्ता डाउनलोड केलं असल्यामुळे तुमची प्रकृती काही निवडली नाही, तर तुम्ही निवडू शकता. कसं निवडा निवडायचं सर्व तुम्हाला सांगतो. आणि खाली कोणते कोणते बटन आहे हे बघा, असे फीचर आहे वेगवेगळे, तर सर्व तुम्हाला सांगतो. फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, आवडल्यास लाईक करा आणि चांगली छान अशी कमेंट करून सांगा कसं वाटलं ॲप्स. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे आरोग्य सुंदर प्रत्येकाचं असलं पाहिजे, कोणीही वंचित नाही राहायला पाहिजे का आरोग्य खराब आहे बा असं त्याचं. तर हे बघा, आता कसं तुम्हाला पहिलं हे सांगतो, म्हणजे आजची खास टिप्स. हां, उद्या स्वातंत्र्य दिवस आहे. हां, तर आजचा दिवस तुम देशाच्या गौरवाचे स्मरण करण्याचा आहे. हे तुमच्यासाठी एक खास माहिती, स्पेशल माहिती दिली. हे काही आरोग्याची माहिती नव्हे, पण आज मी टाकली फक्त. आता हे बघा, मासिक सल्ला. उद्या तुम्हाला एक स्पेशल वेगळा चांगला मेसेज दिसेल त्याच्यामध्ये. आता मासिक सल्ला आणि आजच्या वारानुसार सल्ला. हां, आता याचं अन्न तिरंगा म्हणजे आज आजचं विषय म्हणजे गोष्टच तिरंगा असते आजची. ते आता हे बघा, रोग आणि उपाय हे एक नवीन फीचर मी टाकलं आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला काय दिसते, आता क्लिक केलं. आता समजा तुम्हाला आम्लपित्त आहे तर आम्लपित्त ही का होते हे बघा, याचं कारण मी सांगू नये. जास्त वेळ उपाशी राहणे, तेलकट मसालेदार पदार्थ पदार्थ खाणे, चहा कॉफीचे अतिसेवन आणि तणाव यामुळे पोटात ॲसिडचे प्रमाण वाढते, यालाच ॲसिडिटी म्हणतात. तर लक्षणे कशी ओळखायची ते ते येतं बोट ठेवायचं आपण. हे बघा, छातीत जडजड होणे, आंबट ढेकर येणे, घशाशी आंबट पाणी येणे, पोटात दुखणे किंवा फुगल्यासारखे वाटणे, ही माहिती. आणि काळजी काय घ्यायची हे बघा, काळजी काय घ्यायची सर्व माहिती इथं लिहून आहे, तुम्ही वाचू शकता. आणि घरगुती उपाय काय हे बघा, घरगुती उपाय काय आहे तुम्ही इथं पाहू शकता. बाजारातील औषधी कोणती हे बघा, बाजारातील औषधी नाव पहा. अविपत्तिकर चूर्ण ॲसिडिटीसाठी उत्तम, सूतशेखर रस जळजळ आणि मळमळ कमी करतो, कामदुधा रस शरीरातील उष्णता कमी करून आराम देतो. आणि ही माहिती आपण डायरेक्ट माहिती समजू नका, कारण तर तज्ज्ञाच्या सल्ल्याने घ्या. डायरेक्ट तुमची प्रकृती कोणती असते माहीत नाही, तज्ज्ञाच्या सल्ल्याने घेणं अतिउत्तम राहते. विनाकारण कोणत्याही आपल्या स्वतःच्या मताने घेऊ नका. हे बघा, मी याचं डिस्क्लेमर दिलं आहे, कारण तर कोणाची प्रकृती कशी कोणाची प्रकृती कशी असते म्हणून तुम्हाला मी हे गोष्ट सांगत आहे. आता हे बघा, हे बाकीचे फीचर मी आत्ताच सांगत नाही. आता एक महत्त्वाचं फीचर सांगतो पहा, तुमची प्रकृती जाणून घ्या. येथं आपण क्लिक केलं तर माझं माझी प्रकृती मध्यम आणि पेटदार आहे आणि माझी त्वचा कोरडी आणि खडबडीत आहे, मला भूक सहन होत नाही. तुमचं वेगळं असते, तुम्ही वेगळे निवडा तुम्ही प्रश्न. मी माझ्या प्रकृतीनुसार निवडत आहे. मला मध्यम शांत झोप लागते, माझी प्रकृती पित्त आहे. तर हे बघा, माझी प्रकृती पित्त आली आली का समोर. आणि कसं वागलं पाहिजे, कोणता आहार घेतला पाहिजे, विहार काय असावा, सूचनासुद्धा हे बघा, आवळा, गुलकंद, अविपत्तिकर चूर्ण वापरली जातात, पण वैद्याच्या सल्ल्याने घ्या. तुम्ही स्वतःच्या मताने काही घ्यायचं नाही, कारण तर तुमची प्रकृती वे कोणाची वेगळी कोणाची वेगळी असते. नाही विनाकारण त्यानं ही औषधी खाल्ली, त्याची तब्येत चांगली बनली, त्याचं पित्त हटलं, पण तुमची प्रकृती वेगळी असू शकते. म्हणून स्वतःहून कधी उपाय करता नाही माणसानं वैद्याच्या सल्ल्याशिवाय. आता होम स्क्रीनवर जा तुम्ही. आता हे बघा, तुमची प्रकृती जर निवडली, आता हा सामान येतं म्हणजे आता याचा थोड्याशा वेळानं तुम्हाला दिसन प्रकृती. आता याचा आहार विहार जोड द्या. हे बघा, आहार विहार आता हे बघा, याचं तुमची प्रोफाईल सेट नाही केली, हा तुम्ही याचा बोट ठेवायचं तर तुमची प्रोफाईल प्रोफाईल सेट करण्याचं याचं ऑप्शन येणार आहे. आता हे बघा, जिथं तुमचं इथं तुमचं नाव लिहायचं. आता हे बघा, मी उत्तम हे नाव लिहिलं. माझं वय बघा, वय थांबा, एकोणपन्नास वर्षे, माझं वजन साठ किलो आहे. आता हे बघा, माझी प्रकृती आता पित्त ॲटोमॅटिक आली आहे. आता यातलं हे बटन गायब झालं, कारण तर तुम्ही याचं हे सर्व डाटा भरला तर हे बघा, नावानुसार वयानुसार याचं तुमची प्रकृती आली, कसं वागायचं, काय खायचं, सर्व काही तुम्ही आता इथं पाहू शकता. इथं तुम्ही पी डी एफसुद्धा सेव्ह करू शकता. इथं हे बघा, इथं याचा पी डी एफ याचं बोट ठेवलं का ही माहिती पी डी एफमध्ये तुमच्या मेमरी कार्डमध्ये सेव्ह झाली आहे. आता वेळ कमी असतो, मी तुम्हाला काही वाचून ते दाखवत नाही पी डी एफ, कारण तुम्हाला हे ॲप्सविषयी माहिती सांगायची आहे आणि बाकीचे अनेक फीचर सांगायचे आहे न सांगू आपण आता थोडं काही सांगतो. आता हे बघा, तुमच्या ह्या प्रकृतीनुसार आता हे ॲप्स तुम्ही थोडं थोडं बंद करा. आता हे डबल खोला तुम्ही हे ॲप्सचं, तुमच्यासमोर तुमचं नावसुद्धा दिसते पाहता. हे बघा, पाहून घ्या तुम्ही आता. उत्तम, तुमच्या पित्त प्रकृतीसाठी सल्ला आला नाव उत्तम. आता येतं तुमचं नाव येईल, येतं माझं नाव आहे उत्तम. आज कोणता सण आहे, आज कोणता सण नाही. उद्या येतं स्वातंत्र्य दिन, येतं नाव दिसेल तुम्हाला, ॲटोमॅटिक नाव दिसते स्वातंत्र्य दिन, उद्या पंधरा ऑगस्ट आहे. आणि तुमच्यासाठी एक स्पेशल येतं सल्ला दिसेल आजचा आणि मासिक सल्ला. तसेच आता हे बघा, आता कोणती सांगतो आता आता हे हे एक आता स्पेशल फीचर आहे, दोष तपासणी फीचर. हां, म्हणजे तुमच्या शरीरात दोष कोणकोणते आहे याचं तुम्ही बोट ठेवलं तर तुमचे दोष येतं सांगून तुम्हाला उपाय सांगते येते. हे हे बघा आता, तर हे मी निवडलं. आता हे बघा, तुम्ही तुमच्या दोषानुसार निवडू शकता. आता हे मी निवडलं, आता हे मी निवडलं, आता हे मी निवडलं. आता हे बघा, बदल, स्मरणशक्ती तीक्ष्ण. आता हे बघा, मला मला तसं मला कोणतेही मला आवडते म्हणा, कोणतेही आवडते, पण हे हे निवडतो मी आता. हे बघा, हे बघा, माझी पित्त प्रकृती आहे, हां, कफ नाही अजिबात, पित्त प्रकृती एवढी आहे म्हणून मला तेवढी भक भूक लागते. आता मी दोन वेळा जेवण झालं माझं दुपारपर्यंत. हां, पित्त प्रकृती असल्यामुळे माझी पचनशक्ती जोरदार आहे, त्यामुळे पित्त भरपूर आहे. पित्त कासाठी आहे ते पचनशक्तीसाठी. पित्त अति वाढलं तर हानिकारक आहे. माझं पित्त पद्धतशीर आहे. आता हे बघा, काय खायचं काय टाळायचं, आहार काय घ्यायचं, का कसं कसं राहायचं, सर्व काही याच्यामध्ये दाखवलं. आणि याचं तुम्ही पी डी एफ सेव्ह करू शकता. येतं मी काय सेव्ह करून दाखवत नाही तुम्हाला पी डी एफ. आता हे बघा, असं आता तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार याचं पाहू शकता. चला, आज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये या ॲप्सविषयी कोणती कोणती माहिती समोर दिसणार आहे सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. आणि बाजारात मिळणारी आयुर्वेदिक स्पेशल कोणकोणती औषधी आहे हे माहिती या फीचरमध्ये तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. चला, तुम्ही आता प्ले स्टोअरवर जा आणि आपलं ॲप्सचं डाउनलोड करा, इन्स्टॉल करा आणि वापरा. ज्यांना आरोग्याची माहिती होते डेली पाहिजे असेल त्यांनी नव अवश्य हे ॲप्स वापरून पहा. चला, नमस्कार.